वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील लायकर मळ्यात बेकायदेशीरपणे जुगार क्लब सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या दोन गाड्यांसह मिळालेल्या माहितीच्या आधारे शनिवारी रात्री त्या ठिकाणी पथक पोहोचलं असता या क्लबच्या चारही बाजूनं पत्र्याची संरक्षक भिंत असल्यानं आत काय सुरू आहे याचा कोणालाही मागमूस लागत नव्हता. आत पाहणी केली असता बांधीव खोल्यांमध्ये विजेता क्रीडा सांस्कृतिक मनोरंजन मंडळाच्या नावाखाली बेकायदेशीरपणे तीन पानी जुगार खेळला जात असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत विचारणा केली असता सदानंद कदम हे क्लब चालक असून युवराज कदम हे क्लब पार्टनर असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी पोलिसांनी क्लब चालक, पार्टनर, हेल्पर आणि जुगार खेळणाऱ्या एकवीस जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी या कारवाईत रोख सव्वीस हजार एकशे ऐंशी रुपये, चौदा मोबाईल, चौदा दुचाकी, C C T V, N V R, तेवीस खुर्च्या, तीन टेबल यासह जुगाराचं साहित्य असा एकूण दोन लाख तेवीस हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी राहुल कामत याच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोवीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान अशाच प्रकारे शहरात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर आणि अवैध व्यवसायावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.